शासकीय विश्रामगृह पंढरपूर, कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी. नमस्कार, मी बंडू घाडगे, In Search News मध्ये आपलं स्वागत करीत आहे. कार्तिकी वारी सोहळ्यानिमित्त शासकीय महापूजेच्या पूर्वसंध्येला पंढरी नगरीत आगमन झालेल्या उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पंढरपूर शहरातील शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने आयोजित केलेल्या कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी हा पर्यावरणविषयक जनजागृतीपर उपक्रमाचा समारोप सोहळा संपन्न झाला. या विशेष सोहळ्याचा समारोप माननीय शिंदेसाहेबांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्यांनी उपस्थित वारकरी, अधिकारी आणि नागरिकांशी संवाद साधत स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि भक्ती यांचा संगम म्हणजेच खरी वारी संस्कृती असल्याचा संदेश दिला. कार्तिकी वारी सोहळा म्हणजे श्री विठ्ठलाची भक्ती, लाखो वारकऱ्यांची श्रद्धा आणि समाज जागृतीचा अद्वितीय संगम आहे. त्यामुळे पर्यावरणपूरक उपक्रमाच्या माध्यमातून या परंपरेला नवा आयाम देण्याचे कार्य या कार्यक्रमातून साध्य झाले. यावेळी महाराष्ट्र भूजल नियंत्रण महामंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेश कदम यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील माननीय लोकप्रतिनिधी तसेच मान्यवर सहकारी आणि असंख्य वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी बंडू घाडगे, In Search News, बोहाळी.